काँग्रेस पक्षातील बंडाळीमुळे पुन्हा मागासवर्गीय सुधार समिती सभापतीपद राष्ट्रवादीच्या स्नेहल सावंत यांना मिळाले. काँग्रेसचे बहुमत असूनही वैयक्तिक फायद्यासाठी विवेक कांबळे यांनी स्नेहल सावंत यांच्या बाजूने मतदान केल्याने काँग्रेसचा पराभव झाला. तसेच गुंठेवारी समिती सभापतीपदासाठी शालन चव्हाण यांची चौथ्यांदा निवड करण्यात आली. मागासवर्गीय सुधार समिती सभापती निवडीमुळे काँग्रेस पुन्हा अडचणीत आले आहे.
समितीच्या गुंठेवारी आणि गुंठेवारी सभापती या दोन्ही समितीच्या निवडी झाल्या. यामध्ये मागासवर्गीय सभापतीपदी आमच्या स्नेहल सावंत यांची निवड झाली. आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार आज ही निवडणूक लढवली. आमचे संख्याबळ नसताना सुद्धा तरीसुद्धा हा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच सदस्यांचा विजय आहे. आज या ठिकाणी आमचे सदस्य चार होते, मात्र काँग्रेसमधील काही सदस्यांनी सुद्धा आम्हाला आणि स्वाभिमानीच्या सदस्यांनी आम्हाला सहकार्य करून आज या ठिकाणी जो विश्वास दाखवला त्याबद्दल त्या सदस्यांना सुद्धा मी मनापूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आभार मानतो.